नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला सर्व ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवा लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकांपर्यंत असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो हीच दीप प्रज्वलनाची मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण व्हावं अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मात कोणतेही शुभकाम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रानुसार दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात देखील काही पुरेशी माहिती आहे. वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्या काय परिणाम होतो. तर आपण नवरात्रामध्ये अखंड दिवा लावतो. नवरात्रामध्ये 9 दिवस आपण अखंड दिवा लावतो. तर नवरात्रीत आपल्याला हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवाची उपासना करतो. नवरात्री देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या 9 दिवसात आपण घरात घट स्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता ठेवण्याचा नेम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचेही नाही. जर का हा दिवा विझला तर हे वाईट मानले जाते. तर नवरात्रीत आपण 9 दिवस अखंड दिवा का लावावा, अष्टकमल खाली का काढावे, त्याचप्रमाणे आपल्या लावलेल्या दिव्याला काजळी आली तर काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती, कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रात 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छा फळ मिळावे म्हणून यासाठी गाईचा साजूक तुपाचे अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाचे आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतो. तर बघा, नवरात्रीच्या 9 दिवस दिवा पेटवत ठेवणे याला अखंड दीप असं म्हणतात. तर बघा, इथे मी एक पाट किंवा चौरंग तुम्ही घ्यायचा आहे. तुम्ही जिथे घट बसवणार आहात तिथं तुम्ही असं चौरंग पाट किंवा एखादा छोटा पाट घेतला तरी चालेल. तर आता मी यावर अष्टकमल काढून घेणार आहे. तुम्हाला अष्टकमल जमत नसेल तर तुम्ही स्वास्तिक काढलं तरी चालेल. अष्टकमल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कमळाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे तुम्ही असं अष्टकमल काढून घ्यायचं आहे. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा पेटवत ठेवल्यानंतर घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धी होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमांचे रक्षण करावं. तर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. नवरात्रात अखंड अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्याला आपल्याला पाळावे लागणार आहेत, जे करून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळ्याचा किंवा अखंड दिवा म्हणून पेटवतात, तर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून पेटवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडाने पुसून वाळवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी असं अष्टकमल काढून घेतलेलं आहे. त्यावर मी हळदी कुंकूच्या ज्या हळद आहे तर त्याच्या लाईन काढून घेणार आहे, कारण की हळद ही माता लक्ष्मी अतिशय प्रिय आहे. तर अशा हळदीने लाईन काढून घ्यायची आहे. तुम्ही असं कमळ काढलं नाही तरी चालेल, तुम्ही स्वास्तिक काढला तरी चालेल. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंगावर किंवा पाटावर ठेवावा, नंतर आपण तो लावायचा आहे. त्यानंतर दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवला असेल तर त्याचा खाली आधी अष्टदल कमळ आपण काढायचा आहे. तर बघा, मी ते अष्टदल कमळ काढून घेतलेला आहे आणि हा एक दिवा घेतलेला आहे. तर हा दिवा थोडासा छोटा दिसत होता, त्यामुळे मी दुसरा मोठा दिवा घेतलेला आहे. तर आपल्याला जे कलवा असतो त्या कलव्याची आपल्याला वात करून घ्यायची आहे आणि ती दिव्यात अशी आपला हातभर वात करून दिव्यात टाकायची आहे. पण मी इथे तुम्हाला छोटी दाखवली आहे, पण तुम्ही मोठी वात करून घ्यायची आहे. अष्टकमल काढल्यानंतर त्यावर गुलाब किंवा रंगीत तांदळाचे देखील तुम्ही काढू शकता किंवा आपण गुलाबाच्या पाकळ्यांनी काढले तरी चालेल. तर इथे मी तांदळाने काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ही वात टाकून घ्यायची आहे. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलवापासून बनवलेली असते. 1.25 हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळवतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. तर तुम्ही कलव्याची वात टाका किंवा इतर कोणती वात तर टाकली तरी चालेल. तर अशा प्रकारे मी इथे दुसरा मोठ्या दिव्यामध्ये वात टाकून घेतलेली आहे. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतो. मोहरीचे तेलसुद्धा असल्यास वापरू शकतो. तर अशा प्रकारे ते मी हा दिवा अखंड दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. हळदी कुंकू फूल अर्पण करून घ्यायचं आहे. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूला ठेवावा आणि दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याचं वर काचेचे झाकण किंवा जे तुमच्याकडे झाकण असेल ते ठेवायचे आहे. संकल्पपूर्वक झाल्यावर काही दिव्याला फुंकर मारून विझू नये किंवा दिवा स्वतः शांत होऊ द्यावा. तुम्ही फुंकर मारून विजायचा नाही आणि तुम्हाला जर विझलेला दिवा दिसेल तर तुम्ही लगेच पेटवायचा आहे. ईशान्य कोपऱ्या म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतेंचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोपऱ्यात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्यात तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं, दक्षिण दिशेकडे तोंड नसावं. अखंड दिवा पेटवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनंती करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. अखंड दिवा लावताना हे मंत्र म्हणायचं आहे. ओम जयती मंगला काली भद्रकाली कुपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाहा स्वाधा नमोस्तुते असं म्हणायचं आहे. आणि तुम्ही जर तुपाचा दिवा जर लावणार असाल तर तुम्ही आईच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुम्ही जर तेलाचा दिवा लावणार असाल तर तो डाव्या बाजूला ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा पेटवायचा आहे. दिवा लावताना तुम्ही काही नियम देखील पाळायचे आहे. तर आपल्याला नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवायची आहे. आयुष्य वाढतं. दिव्यातील वात पश्चिम दिशेत ठेवल्यास दुःख वाढतं. दिव्याची वात जर उत्तर दिशेला ठेवल्या तर धनलाभ होतो आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला केल्यास तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अखंड दिवा लावताना हे नियम पाळायचे आहे. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते आणि आपल्या धनसंपदा वाढते, त्यामुळे आपण पूर्व दिशेला ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे दिव्याला मी हळदी कुंकू ओलं करून टिपके देऊन घेतलेले आहे. दिव्याला सगळीकडे सजावट करून फुल अर्पण करून घेतलेलं आहे. मनोभावे प्रार्थना केलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा म्हणजे हे अखंड दिवा हा लावायचा आहे. नवरात्रात 9 दिवसमध्ये अखंड दिवा लावायचा आहे. तर दिवा लावताना आपण हे नियम देखील पाळायचे आहे. कोणताही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्यास तत्पर यश प्राप्त होते. तर आपल्याला अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोट जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचा सूचक असतो. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझल्यावर घरात आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण लगेच तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणे देखील अशुभ मानलं जातं. म्हणजे दुसऱ्या दिव्याने आपल्याला तो दिवा लावायचा नाही, हे देखील अशुभ मानलं जातं. असे केल्यास आजारात वाढ होते आणि मंगल कार्यात अडथळे येतात. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटी होते आणि आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती होते. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. तुम्ही अखंड दिवा हा तुपाचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा इतर तुम्ही जे देवाला तेल वापरतात त्याचा दिवा लावला तरी चालेल. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला जर आपण दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावू शकतो. शनीच्या दुष्टप्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा लावायचा आहे. जर आपल्या दिव्याला काजळी आली तर एखादी काडी घेऊन तुम्ही ती काजळी काढायची आहे आणि वात वरती वडून तुम्ही परत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही शंका तुम्ही मनात आणायची नाही. जर अचानक दिवा तुम्हाला विझलेला दिसला तर कोणती शंका, कोणता अपविचार मनात आणायचा नाही, पण आपण तो विचार आणण्या अगोदरच तो दिवा आपण लावायचा आहे. आणि आपल्याला दिव्यामध्ये सतत तुम्ही तेलाचा दिवा लावलेला असेल तर सतत त्यात तेल टाकायचं आहे आणि तुपाचा लावला असेल तर सतत तूप टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हा अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. नवरात्रीमध्ये आपण जेवढं देवीसाठी तेल जाळू तेवढी देवी आपल्याला आशीर्वाद देते आणि आपल्या घराची प्रगती होते. तर अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला हे नियम आहे तर ते पाळायचे आहे. तर आपल्याला नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा कसा लावावा आणि त्याचे संपूर्ण नियम, काजळी आल्यास काय करावे, अष्टदल कमल का काढावे याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.